S M news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता. सिद्धिविनायक व्हिजन स्कूल लिंगनूरमध्ये चिमुकल्यांनी भरवला आठवडी बाजार. सिद्धिविनायक व्हिजन स्कूल लिंगनूरमध्ये मुलांना आर्थिक व्यवहाराचे व्यावहारिक ज्ञानाची ओळख व्हावी या उद्देशाने आठवडी बाजाराचं आयोजन करण्यात आलं होतं. सिद्धिविनायक व्हिजन स्कूल आठवडी बाजाराला चिमुकल्यांचा व पालक ग्राहक यांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तसेच या बाजारामध्ये विविध सूचनेचे फलकही लावण्यात आले होते. या आठवडी बाजारामध्ये भाजीपाला, खाद्यपदार्थ विक्रीसाठी विद्यार्थ्यांनी आणले होते. सिद्धिविनायक व्हिजन स्कूलचे मुख्याध्यापक विक्रम पाटील बोलताना म्हणाले की, स्कूलचा आठवडी बाजार हा चिमुकल्यांसाठी प्रेरणा देणारा ठरणार आहे. यातून नाण्याची ओळख व व्यवहार ज्ञान समजणार आहे. पालक व विद्यार्थ्यांचे आभार मानले. या बाजारामध्ये चांगलीच उलाढाल झाली आहे. यावेळी स्कूलचे संस्थापक R K Patil sir, A P I Rushita Magdum, Rekha Kshirsagar, Pooja Patole व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज लिंगनूरमध्ये सिद्धिविनायक व्हिजन स्कूल अंगणवाडी लहान चिमुकल्यांचा बाजार भरवण्यात आला. त्या मुलांना नोटांची ओळख कशी व्हावी ह्यासाठी हे उपक्रम राबवण्यात आला आहे. तो बाजार बघून आम्हाला खूप आनंद झाला.
लिंगनूर येथे सिद्धिविनायक व्हिजन स्कूल येथे आज आठवडी बाजार भरवण्यात आला आहे. हा बाजार भरवण्याचा मागचा हेतू असा आहे की मुलांना नाणी, नोटा यांची ओळख व्हावी, त्यांना व्यापाराचा अनुभव यावा आणि त्या मुलांना आनंद व्हावा याचा ह्या मागचा हेतू आहे. त्यासाठी माझा मुलगा इथे एल के जीमध्ये शिकत आहे. त्याला विकण्यासाठी मी आज मुळा, मेथी, पालक आणि गवारी घेऊन आले आहे आणि तो विकतही आहे. म्हणून मी सर्व शिक्षकांचा आभारी आहे.
नमस्कार, अ, सिद्धिविनायक व्हिजन स्कूल लिंगनूर या यांच्यामार्फत अ, शिक्षक या नात्याने मी आजचा या बाजाराचं थोडंसं महत्त्व सांगत सांगू इच्छितो. या बाजाराचं महत्त्व यासाठी की या चिमुकल्यांना अ, पैशांची ओळख व्हावी, एक रुपये, दोन रुपये, पाच रुपयांची नाण्यांची ओळख व्हावी, जेणेकरून त्यांना उद्या भव भविष्यामध्ये अ, व्यवहार करत असताना त्या नाण्यांबद्दल माहिती असावी. यासाठी आपल्या शाळेनं या आठवडी बाजाराचा उपक्रम हाती घेतला आणि पाहतो तर काय की संपूर्ण आमच्या शाळेचा पट या उपक्रमामध्ये सहभागी झाला. त्याबद्दल सर्व विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांचं पहिल्यांदा अभिनंदन. पालकांच्या बरोबरच विद्यार्थी आणि विद्यार्थ्याबरोबर पालक अतिशय मोठ्या उत्साहानं या बाजारामध्ये सहभागी झाले, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि असेच आमच्या उपक्रमांची अ, आलेख असा चढता राहील निश्चितपणे. धन्यवाद.
मुलांना व्यवहार ज्ञान व्हावे यासाठी आम्ही गेले दोन दिवस झाले आठवडी बाजाराचे नियोजन करत होते आणि आज या बाजारामध्ये सर्व पालक, विद्यार्थी तसंच गावातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. याचे आम्हाला भरपूर आनंद होत आहे.
सर्व नागरिकांचे
आज आमच्या या सिद्धिविनायक व्हिजन स्कूल लिंगनूरमध्ये या चिमुकल्यांचा आठवडी बाजार भरवण्यात आलेला आहे आणि त्यांनी अ, त्यांना या सर्व पालक आणि आमच्या समवेत भाजीपाला विकण्याचा किंवा पैसे, नाणी वगैरे जमवण्याचा खूप आनंद या चिमुकल्यांना आज मिळालेला आहे. त्यामुळे आम्हा सर्व शिक्षकांना आणि इतर आमच्या गावातील सर्व ग्रामस्थ लोकांना खूप आनंद होत आहे.